दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुण्यातील कल्याणीनगर हिट अँड रन प्रकरण गाजत असतानाच आता कोल्हापूरमध्येही असाच एक अपघाताची पुनरावृत्ती झाली आहे. कोल्हापूरमध्ये भरधाव वेगाने येणाऱ्या कारनं सहा जणांना चिरडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कोल्हापूरमधील सायबर चौकात हा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचं समजतंय. जखमींवर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलंय. कोल्हापूरमधील सायबर चौकात भरधाव वेगाने एक कार आली आणि रस्त्यावरील बाईकस्वारांना चिरडत पुढे जाऊन धडकली आणि उलटली. या कारच्या धडकेमुळे रस्त्यावरील सहा ते सात बाईक्सना धडक बसली आणि बाईकस्वार खाली पडले. यामध्ये तिघांचा मृत्यू झालाय. त्यामध्ये कार चालकाचाही समावेश आहे. या अपघाताची अतिशय भीषण आणि अंगावर काटा आणणारी दृश्य समोर आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.